हा, असं करून खाऊन टाकतो सगळं. भाजीला काय ठेवूच नको. नुसतं शिजलंय का नाही तेच बघायचं आणि खाऊन टाकायचं सगळं.
गपे, तुला काय माहितीये, पप्पा एवढ्या दिवसात आलेत. मी खुश आहे, पप्पा आले, त्यांना मटणाची भाजी करून खाऊ घालते म्हणून.
पप्पाला पुरलं तर पाहिजे किती. तूच इथे एकटे खाऊन टाकायला लागले सगळं.
1.5 किलो चिकन आणलं होतं, त्यातलं एवढं राहिले बरं का.
मी तर आता आले कामावरून.
नुसतं बघून, नुसतं शिजलंय का बघून, तेव्हा शिजलंय का कसं बघायचे, असं बघायचे तेव्हा असं का खायची काय गरज आहे त्याला.
मी तर आता आले कामावरून.
हे वेगळंच काय तर असतं, सगळं खाऊन टाकलं हे नाही तर. आता भाजीत काय टाकते काय माहिती.
पप्पाचा उद्या बर्थडे आहे म्हणून आज पार्टी आहे पप्पाला. पप्पाकडून पैसे घेऊन पप्पाला पार्टी. पप्पाला 500 रुपये दिले चिकनचा.
बघा पप्पा तुमच्यावरच गेम करते.
पप्पा मग आज किती दिवसात आलेत?
व्हिडिओ चालू.
किती दिवसात आलेत आज पप्पा?
पप्पा आज कंप्लीट 9 दिवसात ना आले.
मग त्यांच्यासाठी खास
आता काय माझ्या हातात आहे का? काय भले आता काय झालं, मी वाढदिवसाला नाही आलो, माझ्या मधुच्या पण नाही आलो,
तुमच्या तर वाढदिवसाला आला होईल.
माझ्या मधुच्या पण नाही आलो आणि माझ्या पण समजा लग्नाच्या वाढदिवसाला नाही आलो. पण माझा वाढदिवस उद्या आहे, 25/5/2025.
हा बर पप्पा, तुम्हाला काय वाटतंय मम्मी कशी बनवल भाजी?
आता बघू कशी बनवती काय.
चाकू काय सापडलं नाही बाबा.
आता मी तर तिकडे बनवून बनवून खातोय, सगळ्यांना माहिती आहे काय.
हा
आणि भाज्या माझ्या कशा असतात ते पण दाखवतो मी सगळ्यांना.
अय, तुला काय मला कमी समजतो काय?
मग काय तर.
ड्रायव्हरची बायको आहे आणि पप्पा माझ्याकडनं शिकलेत भाज्या.
होय हो पप्पा बघा.
<laughs> बर हा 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 शेवटी कसं असतं माहिती आहे का, माकाड म्हणतंय माझंच ओके.
मग काय,
हा
शेवटी ड्रायव्हरची बायको आहे, हॅशटॅग ड्रायव्हरची बायको. भाजी चांगलीच बनवणार. भाऊ काय
बघू आता पप्पा सांगतील खाऊन कशी झाली कशी नाही ते.
बघू बरं का, आता खाल्ल्यावर बघू आपण कशी लागते, मग त्या टायमाला सांगू चांगली का वाईट आहे.
हा फक्त भाजी चिकन टाका म्हणजे पुरावा असं, हे खाऊन नका टाकू सगळं.
काय 1.5 किलो चिकन मधलं एवढं खा. मधू इकडे इकडे येऊ.
काय
मगाशी तुम्हाला मटण किती दाखवलं होतं
अहो पप्पा, हे सगळं ताट भरून चिकन होतं, अर्ध पातेलं चिकन होतं, मम्मीने चिकन खाल्लं.
वा, आता तर आली पर्स घेऊन. फक्त मोजून 3 पीस खाल्लेत मी मोजून.
आणि मला मगाशी दाखवलं मधून ही पातीलं ही तोर होतं, ही तोर नाही का.
मला काय माहितीये मधू, मधू शिजला का बघू.
अहो तुम्ही काय करता माहिती का,
बघा बघा, हा बघा बघा बघा,
ओयो
सगळं मम्मीने खाल्ले.
बघितला चोर, बघितला चोर.
म्हणजे नेमकं बरं का, आता कसं होतंय, इकडं बायको आणि इकडं पोरगी, त्या दोघीच्या भांडणात मला काहीच बोलता येत नाही. पण आणले तर ह्याच्यासाठी काय हवा अजून आणू 1 किलो.
अहो पण तुम्हाला कळत नाही, मटण जर आपण चिकन आणलं, ऐका सगळ्यांनी सांगू द्या, कमेंटमध्ये सांगू द्या, कोणत्या पण घरात जर चिकन आणलं, कोणी आणू द्या चिकन, जर चिकन आणलं आणि ते जर उकळायला टाकलं, मिठाचं जर कोणी नाही खाल्लं, म्हणजे प्रत्येक घरात मिठाचं चिकन हे आवडता पदार्थ आहे की तिखट भाजीपेक्षा मिठाचं चिकन जास्त खातात आणि मटण
पण आपल्या इथे कसं आहे मम्मी, आपल्या 1.5 किलो चिकन आहे तर पावशेर शिजलंय का बघायला जाते.
हा,
ते प्रत्येकच घरात सगळ्यांना आवडतं, सगळ्यांना.
नाही पण ह्या वेळेस पावशेर नाही, अर्धा किलो चिकन आपलं शिजलंय का नाही ते बघायला गेलं.
हे मधूनच खाल्लंय का हे केलंय. आता बघा तिकडे जे आमच्या घरात एक बिना तिखट खाणारा माणूस आहे, आता बघा त्यासाठी हे मिठाचं काढून ठेवलंय, त्यातलं पण खायला लागली मुलं, त्यातलं पण खायला लागली बघा.
पण एक मान्य करा की
बरं जाऊ द्या, आता बघा भाजी कशी झाली बघा, मस्त.
पण मी जशी
तुम्ही करता तशी झाली का बघा, सांगा मला.
नाही झालं.
बघू आता पप्पा खाऊन ठरवतील कसं काय.
ठीक आहे मधू, जेवायला ताटा घे बाहेर, चल जेवण करून सांगा तुम्ही मला कशी झाली त्या.
मी आता बरं का, मी पण स्वयंपाक बनवतो, माझ्या हातानं बनवतो, गाडीवर बनवतो, मी कुठेही बनवतो काय. पण ह्या भाजीत आणि माझ्या भाजीत फरक आहे. माझी भाजी कधी बी बघा काय. आणि आता बघू खाल्ल्यानंतर माझी बायको सोबत आहे. आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, शेवटी बायकोलाच म्हणजे हे आहे पहिल्यापासून काय म्हणतात, एक प्राणी आहे,
प्राणी तुम्ही कोण?
होय हो मम्मी,
एक प्राणी आहे की आपली स्वतःची चूक मान्यच करत नाही.
रावण. तुम्हाला माहितीये का रावण? रावणाचा उलटा करा, रावण जे शब्द आहे त्याला उलटा शब्द करा रावणाचा.
मग हे
नवरा म्हणजे कोण? रावण, त्याचा उलटा शब्द करा.
असा प्राणी आहे की स्वतःची चूक मान्य करतच नाही.
बायको म्हणला एक काढ का
नवरा, बघा नवरा आणि रावण, नवरा शब्द हा उलटा करा.
बायको मध्ये एक काढा बोका तयार होतो.
रावण नाही, सॉरी पहिल्यांदा बोला चुकली मी, नवरा, नवरा हा शब्द उलटा करून बघा काय येत.
होय हो, म्हणजे दी तुला काय म्हणायचंय? मम्मी बोका आहे काय? हा हो मम्मी, दी तुला बोका म्हणती.
का ही मांजरीन कसली माहितीये का, जंगली.
बरं ती जाऊ द्या मांजर बिंजर. पप्पा एवढं चॉकलेट होऊन उद्या बर्थडे दिवशी काय नियोजन आहे नक्की? पप्पा केस बिस काळी करून हवा करायला लागलो.
मग काय हवा आहे त्यांची आता. 8 दिवस बाहेर होते.
अरे बर का, माझ्या नशिबी नव्हतं खरंच, माझ्या डोळ्यात पाणी येतंय बर का, माझ्या नशिबी नव्हतं, माझ्या बायकोचा आणि माझा
बायकोचा म्हणजे दोघाचाच असतोय लग्नाचा वाढदिवस.
ते बर का, आमच्या दोघाचा नवरा बायकोचा वाढदिवस होता काय, त्या वाढदिवसाला पण मी घरी नव्हतो. ह्या गोष्टीचं इतकं दुःख वाटतंय काय. आणि विशेष म्हणजे दुसरी गोष्ट अशी की 22 तारखेला ही माझी लाडकी लेक मधुताई बरं का, माझी पोरगी, तिच्या वाढदिवसाला पण मी नव्हतो काय. पण नशीब माझं आज इतकं चांगलं आहे की उद्या 25 तारखेला माझा वाढदिवस आहे, म्हणून मी माझ्या फॅमिलीत आलोय. ह्याच गोष्टीचा मला अभिमान वाटला आज काय. त्याच्यामुळं जय शिवराय ड्रायव्हर भावांनो. काय व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.
बर पप्पा, आता मम्मीने चिकन बनवले, आता सांगा तुम्ही टेस्ट करून कसं काय झालंय ते. ते घ्या चला ताटत.
ताटे घ्या बाहेर, चला मी रस्सा बनवते.
तर भावांनो आता बघू, आता भाजी बनवली घरी घरच्यांनी, काय बायकोनी बनवली, बघ खाऊन बघतो. जरा थोडं भाजीत मीठ कमी आहे बरं का, भाजी व्यवस्थित झालेली नाही. पण शेवटी बरं का, शेवटी काय आहे माहिती आहे का, बायकोला चांगलीच झालीच बनावं लागेल, त्याच्यामुळं चांगलीच झाली बाबा बरं का.
आता तुम्ही एकटं तिकडं चटक्याचं चवण्याचं करून खाताय आणि एवढी माणसं घरात आहे म्हणलं थोडं काहीतरी बिघडलं असेल.
आता जर म्हणलं चुकीचं झाली तर मग नाही का, तुम्हाला तर माहिती आहे सगळी आपण फॅमिली आहे. तर भावानं शेवटी कसं असतं माहिती आहे का, बायकोचं कौतिक करावंच लागतंय, भले ती मीठ जास्ती पडू द्या नाहीतर तिखट जास्ती पडू द्या, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. काय त्याच्यामुळं खायचं आहे तसं, आणि आपण बी बनवून खातो चांगलंच खायचं, आणि तुम्ही पण चांगलंच खावा. कुठेही थांबा, कुठेही करा, गाडी 2 दिवस ना भरू द्या, पण स्वतः बनवून खावा भावांनो, ही माझी इच्छा आहे. कारण स्वतः बनवून खाण्यात वेगळी चव असते. आणि हॉटेलवर तुम्हाला भाज्यात मसाला बिसाला ते नाही का वेगळ्या पावडरी बिवडरी टाकतात, तसलं खायचं नाही, हे असं खायचं बघा. काय ते आता घरच्यांनी बनवली, पण माझी भाजी पण तुम्हाला मी दाखवतो, त्याच्यामुळे स्वतः बनवून खात जावा. काय चला.